विनोद पोपट बागुल.
विनोद बागुल. कधी ॲडमिट झाले तुम्ही?
मला वाटतं शनिवारी.
20 तारखेला. आता कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटते.
हं?
बरं वाटते.
आले तेव्हा जेवण काही केलं होतं का?
थोडंसं खाल्लं होतं.
आता आज?
अजून जेवलं नाही.
आज सकाळी जेवले का?
हां, जेवलं.
हं?
जेवलं.
जेवले ना?
हो.
आता बरं वाटतंय?
बरं वाटतं.
इथे कसं वाटतं तुम्हाला? इथे सगळे माणसं कसे आहेत आमचे?
चांगलं वाटतं. माणसं चांगले म्हणून मला जरा बरं वाटलं. मिळून मिसळून सगळं बरं वाटलं, चांगलं वाटलं.
सगळ्यांनी काळजी घेतली ना तुमची?
नाही, माझी काळजी घेतली सगळ्यांनी. सगळ्यांना मी सगळ्यांचे आभार मानतो सर्वांच्या.
किती दारू प्यायचे तुम्ही पहिले?
काही नाही सर, म्हणजे मी म्हणजे प्रॉब्लेम तुम्हाला सांगितलं, मी फक्त कामावून आलो ना संध्याकाळी एक क्वार्टर मला लागेल. जे आहे ते सत्य सांगतो मी. एक क्वार्टर आपलं प्यायचं, जेवायचं, झोपायचं. सकाळी आपली आपली माझी 7ची 6-4 ड्युटी राहते.
बरं बरं. आता दारू प्यायची का मग गेल्यावर?
नाही, पूर्ण बंद.
नाही. ठीक आहे, चालेल.
मला दारू प्यायची नाही. मला पोरं मोठे सोडा मोठे झालेले.
ठीक आहे, चालेल.